नमस्कार, आपल्या Swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण tilgul ladoo कसा बनवायचा ते पाहून घेणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरोघरी बनवला जाणारा हा लाडू आहे, पण हा लाडू खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा कसा बनतो ते मी योग्य टिप्स आणि ट्रिक्सही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. tilgul ladoo बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर इथे कढई जरा गरम करायला ठेवली आहे. जास्त कढई गरम करायची नाही. त्यानंतर ह्यामध्ये मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. ते हलकेशे लाल रंगाचे होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, जास्त करपवायचे नाही. वजनी प्रमाण बघितलं तर हे दोनशे पन्नास ग्रॅम तीळ आहेत. आता हे तीळ मंद गॅसवर व्यवस्थित असं हलक्या हाताने भाजून घ्यायचे आहेत, जास्त त्यांना करपवायचे नाही. जर असा त्यांचा कलर बदलला की आपल्याला हे बस करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले तीळ हे हलकेशे तांबूस रंगावर आता आलेले आहेत. मी उचलून देखील दाखवते. या ठिकाणी मी गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे, फास्ट गॅसवर भाजायचे नाही, नाहीतर तीळ पटकन करपतील. छान असा तिळाचा आता खमंग वास देखील सुटलेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि आपले तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे का, तिळाचा सगळ्यात चांगला उपयोग हा हाडं मजबूतीसाठी किंवा केसांच्या वाढीसाठीही होतो. रोज एक चमचा तीळ खाल्ल्याने आपल्या हाडांना देखील खूप छान मजबूती येते. अशा प्रकारे तीळ आपण थंड करायला प्लेटमध्ये काढून घेऊ. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होते ही रेसिपी. अगदी खुसखुशीत आणि खमंग लाडू होतात हे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तूप थोडं घट्ट झालं आहे बघा. आता हे तूप असंच आपण कढईमध्ये वितळून घ्यायचं आहे. कढई छान गरम झालेली आहे. आता तूप छान वितळल्यानंतर ह्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आपण एक वाटी तिळाला पाऊण वाटीचं गुळाचं प्रमाण घेणार आहोत. हे गूळ मी कापून घेतलं होतं, त्यामुळे गूळ हे वितळायला पटकन मदत होते. तुम्हाला गुळाचं प्रमाण जास्त आवडत असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. तुम्ही इथे बघू शकता वजनी म्हटलं तर हा गूळ दोनशे ग्राम आहे, म्हणजे आपण अडीचशे ग्राम तिळासाठी दोनशे ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि हे व्यवस्थित आता चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घ्यायचं. ते जे त्याचे खडे राहिलेले असतात ते व्यवस्थित फोडायचे, म्हणजे पटापट गूळ विरघळायला मदत होते आपल्याला. आता हे गूळ पटकन विरघळावं यासाठी अगदी दोन चमचे आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. जास्त पाणी टाकायचं नाही, दोन चमचे टाकायचं. त्यामुळे आपला हा गुळाचा पाक व्हायला लवकर मदत होते. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे गूळ मिक्स करायचा. आपला गुळाचा पाक आता तयार व्हायला लागलेला आहे, पण थोडे त्याच्यामध्ये गुळाचे खडे अजून दिसत आहेत. असं सतत ढवळत राहायचं, यामुळे काय होतं आपले लाडू खुसखुशीत व्हायला मदत होते बघा.
आता पाक आपला व्यवस्थित गुळाचा तयार आहे. तो ओळखायचा कसा, त्यासाठी एक ट्रिक आहे. इथे एक ना पाण्याची वाटी घ्यायची थंड पाण्याची आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा आणि ती पाकाची जर गोळी सॉफ्ट गोळी होत असेल याचा अर्थ आपला पाक तयार आहे. जास्त कडक करायची नाही चिक्कीसारखी, थोडीशी सॉफ्ट झाली पाहिजे चॉकलेटसारखी, इतपत आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि हा जो गूळ आहे ना, हा साधा गूळ घेतला आहे मी, तुम्हाला आवडल्यास तुम्ही चिक्कीचा गूळही घेऊ शकता, पण प्रमाण मात्र लक्षात ठेवा. त्यानंतर ह्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकून घेतलेली आहे एक चमचा आणि वेलची पूड देखील छान अशी आपल्या पाकामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, पाक जास्त घट्ट करायचा नाही, फक्त सॉफ्ट एक टॉफीसारखं त्याचं झालं पाहिजे, जास्त कडक नाही करायचा. त्यानंतर मी ते सिक्रेट म्हणजे यामध्ये थोडासा मी अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नाही टाकलं तरी टा-, चालतं. या बेकिंग सोडामुळे आपला लाडू जरा सॉफ्ट होतो. त्यानंतर इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले होते आणि मिक्सरमधून काढून घेतले आहेत. हे शेंगदाणे देखील ह्यामध्ये टाकले आहेत. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करा. त्यानंतर आपण जे मगाशी थोडेसे भाजून घेतलेले तीळ ठेवले होते ते तीळ देखील छान थंड झालेत आणि ते आपण आता ह्या पाकामध्ये ओतून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पाकामध्ये. पटापट मिक्स करायचं हे मात्र लक्षात ठेवा. जर आपला पाक थंड झाला तर ते घट्ट होत जाईल. या स्टेजला गॅस बंद करून घ्यायची आणि गरम कढईतच पटापट आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे शेंगदाणे तीळ व्यवस्थित असे पाकामध्ये मिक्स झालेले आहेत बघा. पटापट मिश्रण मिक्स करायचं, जर तुम्ही हळूहळू केलं तर ते पटकन घट्ट होईल. आता हे जे मिश्रण आहे ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. व्यवस्थित काढून घेतल्यानंतर ह्याचे लाडू देखील आपल्याला पटापट वळायचे आहेत. आता हे लाडू वळायची ट्रिक देखील आपण बघून घेणार आहोत. इथे बघा, मी सगळं मिश्रण व्यवस्थित प्लेटमध्ये थोडंसं मोकळं केलं आहे जेणेकरून वाफ बाहेर निघायला मदत होते. आता जर आपल्या हाताला चटके लागणार असतील तर काय करायचं माहिती आहे का, थोडासा ना पाण्याचा हात घ्यायचा आणि मग आपल्याला हवा त्या आकाराचा गोळा उचलायचा लाडूचा आणि आपले लाडू वळून घ्यायचे. ही टिप्स मात्र लक्षात ठेवा, जर हाताला बनवताना चटके लागत असतील तर पाण्याचा हात किंवा या ठिकाणी तुम्ही तुपाचा हात वापरला तरी देखील चालू शकतो. हे बघा, पहिला लाडू आपला बनवून तयार झालेला आहे, किती छान गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे बघा. दुसराही आपण तसाच बनवून घेऊया, थोडासा पाण्याचा हात लावून घेऊ आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचा गोळा आपण आता लाडूचा वळून घेणार आहोत. खूप छान लाडू होतात, अगदी खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळणारे लाडू होतात आणि झटपट रेसिपी आहे बघा ही. हा दुसरा लाडू देखील तयार झाला आहे. इथे तुम्ही एक टिप्स लक्षात ठेवा, कोणाकोणाचे लाडू काय होतात, गरम असल्यामुळे ते खाली बसतात, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही. पुन्हा तो लाडू उचलायचा आणि हातावर थोडासा वळायचा. एकदा काय हे लाडू सेट झाले म्हणजे हा मिश्रण जर गार झालं तर ते परत काय लाडू चपटे होणार नाही, ते एकदा सेट होऊन जातात. तुम्ही इथे बघू शकता बघा, एक वाटी तिळापासून एक प्लेटभर आपले तिळगुळाचे लाडू छान असे गोल गरगरीत खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला हा लाडू तोडून देखील दाखवते किती सॉफ्ट झाला आहे बघा. हे बघा, अलगद असा तुटतो, खूप छान होतो. नक्की तुम्ही करून बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा.